नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्रीनाथ केसरी भव्यदिव्य ओपनचं मैदान, 3 फेऱ्यांचं सर्वात मोठं मैदान जवळ येत आहे आणि त्याच्यामुळे चर्चा चालू आहे टॉप नंदींची, टॉप पायऱ्यांची. तसेच नवीन चेहरे देखील आपल्याला दिसणार आहेत. तसेच चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा टॉपचा नंदी कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणासोबत, ही महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा चालू आहे. महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा चर्चा चालू आहे. तर कारुंडे एक्सप्रेस चिक्या मालक प्रत्येक मैदानामध्ये टॉपचं नियोजन करतात. तर येणाऱ्या फॉर्च्युनर मैदानामध्ये पुढे जे तुम्हाला 2 नंदी दाखवतो, अखंड महाराष्ट्राचा लाडका बारामिंद केसरी बकासूर किंवा घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा, या 2 नंदींपैकी एका नंदीसोबत कारुंडे एक्सप्रेस चिक्या दिसण्याची खूप शक्यता आहे. दोन्ही नंदींसोबत टॉपच पळतो. तुमचं मत काय, कोणासोबत दिसू शकतो? मालक नियोजन करतात तरीसुद्धा प्रेक्षक अंदाज लावत आहेत. तर अंदाजानुसार बकासूर किंवा घोटकरांचा सर्जा या 2 नंदींसोबत आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्या दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.